माय या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे आश्रमाची वाट. मायच्या समान मायच्या समान जीव लेकरांना कोण लावे, मायच्या समान जीव लेकरांना कोण लावे, मनातली घालमेल सांगा बरे कोण पाहे. मायच्या समान जीव लेकरांना कोण लावे आणि मनातली घालमेल सांगा बरे कोण पाहे. ठेवले ज्यांनी मायला, ठेवले ज्यांनी मायला दुःखातच या जीवनी, ठेविले ज्यांनी मायला दुःखातच या जीवनी, पश्चाताप होतो त्यांना, विचार करा, पश्चाताप होतो त्यांना बाप झाल्याचं त्या क्षणी, पश्चाताप होतो त्यांना बाप झाल्याचं त्या क्षणी. लेकरांनी दावू नये, लेकरांनी दावू नये आश्रमाची वाट तिला, लेकरांनी दावू नये आश्रमाची वाट तिला, आणि मानवी जन्म घेऊन विचार करा चांगला, मानवी जन्म घेऊन विचार करा चांगला. मायच्या दुधाचे मायच्या दुधाचे कुण्या मुलाने ऋण फेडले, मायच्या दुधाचे कुण्या मुलाने ऋण फेडले, मायला बायकोसाठी म्हातारपणी सोडले, बायकोला म्हातारपणी सोडले, मायला बायकोसाठी म्हातारपणी सोडले, मायला बायकोसाठी म्हातारपणी सोडले.